सावरोली जिल्हा परिषद गणातून सुरेश पाटील हे मागच्या निवडणुकीत निवडून आले होते. यंदाही सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यामुळे सुरेश पाटील यांनी उमेदवारीवर दावा केला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष, सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे यांनीही वर्षभरापासून काम सुरू केले होते. त्यामुळे सावरोली जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी मिळवण्यासाठी दोनही तगड्या उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुंबई बैठक घेऊन दोनही इच्छुकांचे म्हणणे ऐकून घेत संतोष बैलमारे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. अखेर सावरोली जिल्हा परिषद गटामधील राष्ट्रवादीचा तिढा सुटल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. खालापूर तालुक्यातील 4 जिल्हा परिषद गट आणि 8 पंचायत समिती गणासाठी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. सावरोली जिल्हा परिषद गटामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पारडे जड असल्याने शिंदेंच्या शिवसेनेकडे उमेदवारच नसल्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून आयात करण्याची नामुष्की शिंदे गटावर ओढावली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात तिकीट मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू होती. अखेर शेवटच्या क्षणी उमेदवारी बदलून सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे यांना राष्ट्रवादीने उमेदवारी घोषित केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे सावरोली जिल्हा परिषद प्रभागात कार्यकर्ते जोमाने कामाला लागल्याचे चित्र आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे यांच्या आशीर्वादाने सावरोली जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मिळाली आहे. तर आमचे सुरेश पाटील यांनीही मोठं मन दाखवून मला संधी दिल्याबद्दल आभार त्यांनी मानले. वडगाव आणि सावरोली पंचायत समिती गणासाठी परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांची नावे जाहीर होतील. सर्व कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार संतोष बैलमारे यांनी केले आहे.
नमस्कार, मी संतोष बैलमारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माझी जिल्हा परिषद सावरोली निवड झालेली आहे. माझे नेते तटकरे साहेब, सुधाकर भाऊ घारे, सुरेश पाटील या सर्वांनी एकत्रित येऊन मला निवडणूक लढण्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. मी निश्चित गेले कित्येक दिवस मी व माझे सहकारी सुरेश पाटील दोघेही राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारासाठी काम करत इच्छुक होतो, पण सुरेश पाटील यांनी मोठे मन करून मला राष्ट्रवादीकडून निवडणूक लढण्यासाठी सहमती दर्शवली. त्यांचा मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. उद्या पक्षाकडून मी उमेदवारी फॉर्म भरणार आहे, तर माझ्या सर्व कार्यकर्त्यांना ज्याप्रमाणे पक्षाने परिवर्तन विकास आघाडीची घोषणा केलेली आहे. परिवर्तन विकास आघाडीचे जे उमेदवार असेल त्यांच्या जोडीने सावरली पंचायत समिती व वडगाव पंचायत समितीचे उमेदवार, जिल्हा परिषद सावरलीचे मी स्वतः उमेदवार, असे आम्ही एकत्रित येऊन उद्या उमेदवारी फॉर्म भरणार आहेत. तर आपण सर्वांनी सकाळी 10:30 वाजता सावरली या ठिकाणी जमायचे, ही माझी विनंती सर्वांना.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.